नमस्कार, Aanandi Bhakti या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानते यासाठी की आज आपले पाचशे तेरा सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. यापुढेही अशीच तुमची सोबत लाभेल हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. या आजचा व्हिडिओ आपण यासाठी बनवत आहे की ऑगस्ट महिना, या ऑगस्ट महिन्यामध्ये येणारे सण आणि व्रत आपण बघणार आहोत. तर रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस आषाढ दर्श अमावस्या, दीपपूजा या दिवशी करायची आहे. सोमवार पाच ऑगस्ट ते सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाच, बारा, एकोणवीस आणि सव्वीस ऑगस्ट तसेच सप्टेंबर महिन्यातली दोन तारीख हा सोमवार असे पाच सोमवार येणार आहेत. त्याचबरोबर शुक्रवार नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला नागपंचमी हा सण आपण साजरा करणार आहोत. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्व भारतीयांना अभिमान वाटावा असा आपला राष्ट्रीय सण स्वातंत्र्य दिन आहे. तर सोळा तारखेला पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे. एकोणवीस तारखेला म्हणजेच एकोणवीस ऑगस्टला रक्षाबंधन, बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण साजरा होणार आहे. नंतर बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला संकष्ट चतुर्दशी, संकष्ट चतुर्थी या दिवशीचा चंद्रोदय आपल्या ठिकाणी होणाऱ्या वेळेनुसार पाळावा. कॅलेंडरमध्ये ही वेळ प्रत्येकाच्या शहरानुसार दिलेली असते. यापुढे नंतर सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर तर मंगळवार सत्तावीस ऑगस्टला गोपालकाला साजरा केला जाईल. एकोणतीस ऑगस्टला अजा एकादशीचे व्रत आपण करणार आहोत. अशा पद्धतीने ऑगस्ट महिन्यातील सण व व्रत आपण पाहिलेले आहे. सांगितलेली सर्व माहिती महाराजांच्या चरणी अर्पण. जय गजानन.